ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
टाकवडेतील कुमार विद्या मंदिर शाळेला 71 इंची डिजीटल स्क्रीन बोर्ड वापरणारी तालुक्यातील पहिली शाळा. ग्रामपंचायत मौजे टाकवडे यांच्या वतीनं 15वा वित्त आयोगमधून कुमार विद्या मंदिर टाकवडे या शाळेस 71 इंची डिजिटल स्क्रीन देण्यात आली. हा बोर्ड वापरणारी शिरोळ तालुक्यातील पहिली शाळा म्हणून कुमार विद्या मंदिर टाकवडे ठरली.
या उद्घाटन कार्यक्रम प्रसंगी नेते ग्रामपंचायत सदस्य अमोल चौगुले, पंचायत समितीचे विस्तार अधिकारी श्री कामत, सरपंच सौ सविता चौगुले, उपसरपंच बाळासो कदम, ग्रामपंचायत सदस्य अर्शद मुल्ला, सौ रेखा शिंदे, जकिया शेख, सुजाता पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष इरफान मुल्ला, उपाध्यक्ष सौ सुवर्णा जुटाळ, सर्व सदस्य, कुमार कन्या उर्दू शाळांचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, विद्यार्थी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ग्रामपंचायत सदस्य अर्शद मुल्ला यांच्या वाढदिवसानिमित्त कुमार विद्या मंदिर व उर्दू विद्या मंदिर टाकवडे या शाळेत संगणक भेट दिल्याबद्दल त्यांचा सत्कार उपस्थितांच्या हस्ते करण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश चव्हाण, टाकवडे.